घटनेच्या नंतर मुख्यमंत्र्यांनी आता ऑडिट करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि सर्व होर्डिंगचे ऑडिट करण्याचे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळल्याची घटना घडलेली होती आणि यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतलेली आहे आणि ऑडिट करण्याचे आदेश दिले आहेत. तर या सगळ्याविषयी मुख्यमंत्र्यांनी खास पुढारी न्यूज सोबत बातचीत केली आहे, आपण ऐकूयात.
माहिती मी जेव्हा दुर्घटना झाली त्याच वेळेस घेतली आणि मुंबई महापालिका आयुक्त, स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट आणि पोलिसांना सूचना केल्यात की रेस्क्यू ऑपरेशनला प्राधान्य द्या आणि त्याप्रमाणे रेस्क्यू सुरू होतं.
हं. हं.
पस्तीस लोकांना जखमी पस्तीस आहेत, त्यांना राजावाडीमध्ये दाखल केलेलं आहे.
बर.
आणखी काही गाड्या अडकलेल्या आहेत.
बर.
काम सुरू आहे आणि त्यांना सर्व प्रकारची यंत्रणा उपलब्ध करून दिली.
आता आम्हाला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार पंचावन्न जण जखमी आहेत. तुमच्याकडे काही वेगळी माहिती या पलीकडची आहे इथल्या घटनेविषयी?
नाही, मी स्वतः तिकडे पोहोचणार जातो आता.
साधारण किती वेळात आपण पोहोचताय या ठिकाणी?
आणि आम्ही आता पोहोचतो तिकडे. आणि दुसरं ते जे काही सगळे जे होर्डिंग आहेत, अंदाज जो दाख वादळी वाऱ्याचा केलेला आहे त्याच्या अनुषंगाने स्टेट डिझास्टर आणि मुख्य सचिवांना सूचना दिल्यात की राज्यभरातल्या सर्व ठिकाणी सर्वांना अलर्ट करा, अशा प्रकारची दुर्घटना कुठं होऊ नये यासाठी सर्व होर्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट करा, स्पेशल ऑडिट करा.
हं. हं. बर. बर. बर.
जे इलिगल होर्डिंग असतील विदाऊट लायसन्स, विदाऊट परमिशन, त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
हं. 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 फक्त होर्डिंगच नाही तर एका पार्किंग लिफ्टचं स्ट्रक्चर सुद्धा वडाळ्यामध्ये कोसळलेलं आहे. तिथे सुद्धा एक काही गाड्या खाली अडकल्याची माहिती आहे.
या सगळ्यामध्ये दुर्घटना कुठे होऊ नये याची काळजी त्या त्या टीमने घ्यावी अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.